नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता या तारखेला जमा होणार आहे. पूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्राच्या धर्तीवर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना वर्षाला 3 हप्त्यात ते 6,000 रुपये देण्याची घोषणा केली. तर दरम्यान या सरकारकडून 3 महिन्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पहिला हप्ता जमा करण्यात आला. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मानचा दुसरा हप्ता येण्याबाबत राज्य सरकारकडून प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. त्यामुळे पुढील काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 रुपयांचा हप्ता येण्याची शक्यता आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी 1792 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर प्रत्येकी 2,000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती धनंजय मुंडे यांनी दिली आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली. या अंतर्गत प्रत्येक वर्षी PM किसानच्या सोबतीला नमो शेतकरी सन्मान योजनेतून देखील लाभार्थी शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 6,000 रुपये प्रमाणे रक्कम या योजनेतून देण्यात येत आहे. जून ते जुलै ऑगस्ट 2023 या हप्त्यामध्ये 1720 कोटी रुपयांच्या निधीचे राज्यातील सुमारे 86 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वितरण करण्यात आले होते. त्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर 2023 दुसऱ्या हप्त्यासाठी आता 1792 कोटी रुपये निधी वितरित करण्यात आला असून आता याचा लाभ राज्यातील जवळपास 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अखेरपर्यंत या महिन्याच्या अखेरपर्यंत निधीचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती श्री मुंडे यांनी दिली आहे. राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेची घोषणा झाल्यानंतर मुंडे यांनी एक विशेष मोहीम राबवली. या अंतर्गत योजनेसाठी पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या कागदपत्राची व त्रुटीची पूर्तता करण्यात आली. त्यामुळे राज्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत सुमारे 13 लाख शेतकऱ्यांची वाढ झाली आहे.